दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कांदा प्रश्नी नाशिकमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने आज भव्य मोर्चा काढण्यात आला. शेती व्यवस्थेवर घाला घालणाऱ्या भाजप सरकारच्या काळ्या धोरणांचा निषेध आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा सकाळी 11 वाजता कांदा बटाटा भवन, नाफेड जिल्हा बँक कार्यालयाजवळून निघाला. यावेळी फडणवीस सरकार चले जाओ, कांद्याला योग्य तो भाव मिळालाच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणाबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात आल्या.
राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। थोरात साहेब संघर्ष करो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या संख्येने शेतकरी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. निदर्शनामधून केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतीविरोधी धोरणांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की शेतकऱ्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य मिळाले पाहिजे, हा आमचा ठाम निर्धार आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत काँग्रेसचा लढा सुरूच राहील. या मोर्चात काँग्रेसचे आजी माजी खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, नगरसेवक, ब्लॉक अध्यक्ष, काँग्रेस सेवादल, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, NSUI, अल्पसंख्याक विभाग, अनुसूचित जाती जमाती विभाग, OBC विभाग, असंघटित कामगार काँग्रेस, सोशल मीडिया, पर्यावरण विभाग आणि विविध सेलमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या मोर्चामुळे नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा आवाज पुन्हा एकदा जोरदारपणे घुमला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, Nashik.